करूया तयारी गणपती बाप्पाच्या आगमनाची. आकर्षक रंगसंगती मुंबईच्या दरात आपल्या तळे बाजारात. तळे बाजार येथील एकमेव विश्वसनीय ठिकाण. योग्य दर, दर्जेदार साऊंड क्वालिटी. एक वेळ अवश्य भेट द्या. Shriram stationery and general store, proprietor Pravin Nandkishor Parkar, Tale Bazar, taluka Devgad, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस चौदा बासष्ट ब्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा बासष्ट ब्याऐंशी.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, तुम आगे बढ़ो. माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, तुम आगे बढ़ो. माननीय आमदार नितेश राणे साहेब, तुम आगे बढ़ो. माननीय आमदार नितेश राणे साहेब, तुम आगे बढ़ो. अरे या रामदास कदमचं करायचं काय? अरे रामदास कदमचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
कार्यकारिणीची सभा झाली आणि ह्या सभेमध्ये आपले पालकमंत्री जे आहेत त्यांचा एक त्यांनी जे रामदास कदमांबद्दल बोलले त्याबद्दल त्यांना पाठिंबा देऊन त्यांचा आम्ही जय जयकार केला. एक रामदास कदम नुकतेच दोन दिवसापूर्वी रामदास कदम आमच्या पालकमंत्र्यांबद्दल इतकं घाणेरडं बोललेले आहेत की कोणाही भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्याला अतिशय त्याचा राग आलेला आहे रामदास कदमांचा, आणि तो राग आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी निश्चितपणे उत्तम प्रकारे व्यक्त केलेला आहे. त्यांनी त्याचं एक तर थोबाड फोडण्याची ही केलेली, त्यांना हीच भाषा समजते. हेच रामदास कदम अनेक ठिकाणी अनेक वेळा ते फक्त भारतीय जनता पार्टीला टार्गेट करत असतात. आपल्याला माहिती असेल मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नातू आमची पारंपरिक सीट होती गुहागरची, तर डिलिमिटेशन झाल्यानंतर त्यांनी हक्क सांगितला आणि शेवटपर्यंत आम्ही नातूंसाठी प्रयत्न केला होता पार्टीने, परंतु ती नातूंना मिळाली नाही आणि मग नातूंनी सुद्धा अपक्ष लढून रामदास कदमांचा पराभव केला. असे नतद्रष्ट रामदास कदम यांचा त्यांच्या पार्टीचे प्रमुख मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लवकरात लवकर त्यांचा बंदोबस्त करावा, नाहीतर हा सगळा वणवा या कोकणामध्ये पेटल्याशिवाय राहणार नाही. एवढंच.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.